नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्या प्लॉटचे आपण वारंवार व्हिडिओ दिले की लागणीनंतर आपण कशा पद्धतीने नियोजन करायचं, अशा पद्धतीने आपला प्लॉट हा सेटिंग होत आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपणाला पानापेक्षा जास्त ही फुलकळी असेल किंवा फ्लॉवरिंग हे दिसत असेल त्यावेळी आपण कशा पद्धतीने प्लॉटचं मॅनेजमेंट असेल किंवा आपण खतांचं व्यवस्थापन हे कशा रीतीने करावं की ज्यामुळे आपणाला हा पंजा दिसत आहे हा आपणाला व्यवस्थितरित्या सेट झाला पाहिजे. त्याचबरोबर आपणाला जे फुलकळीचं ड्रॉपिंग असेल किंवा वाढत्या तापमानामध्ये आपणाला प्रामुख्याने फुल पिवळं पडणे किंवा कळी पिवळी पडणे, त्याचबरोबर मालाची व्यवस्थितरित्या फुगवण न होणे यासाठी आपण कशा पद्धतीने खतांचं नियोजन असेल किंवा फवारणीद्वारे आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण प्लॉट पाहू शकता, अशा पद्धतीने आपणाला फ्लॉवरिंग असेल किंवा सेटिंग हे चालू झालेलं आपणाला पाहायला मिळत आहे. त्यावेळी आपणाला ड्रिपच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आपल्याला प्रामुख्याने कशा पद्धतीने नियोजन करायचे अशा रीतीने प्लॉट डेव्हलप झाला. त्यावेळी तुम्हाला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचे की ज्याच्यामध्ये तुम्ही तेराच्या तेरा झिरो पंचेचाळीस त्याच्यासोबत कॅल्शियम नायट्रेट व बोरॉन या खताचं ॲप्लिकेशन देऊ शकता. त्याच्यानंतर तीन ते चार दिवसा दिवसानंतर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून झिरो साठ वीस व मॅग्नेशियम सल्फेट याचं ड्रिपच्या माध्यमातून ॲप्लिकेशन द्यायचे की ज्यामुळे तुम्हाला जे फुलकळी निघणार आहे किंवा जी हे फ्लॉवरिंग निघणार आहे हे आपणाला चांगल्या रीतीने सेटिंग झालेलं पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर पानांना ग्रीनरी असेल किंवा वाढत्या टेम्परे टेम्परेचरमध्ये आपणाला प्रामुख्याने पानांच्या उलट्या दिशेने वाट्या होणे किंवा पानं गोळा होणे ही समस्या जाणवते. त्याच्यासाठी तुम्ही एक साधी फवारणी करू शकता. शंभर लिटर पाण्यासाठी शंभर एम एल आब्यासिन व त्याच्यासोबत चांगलं निमतेल हे दीडशे ते दोनशे एम एल अशी फवारणी करू शकता की ज्यामुळे तुम्हाला नागाळे असेल, लाल कोळी असेल किंवा थ्रिप्स असेल याचं कंट्रोल मिळणार आहे की ज्यामुळे पानांच्या वाट्या होणे किंवा प्लॉट जागेवर थांबणे यासारख्या समस्या जाणवणार नाही. तुम्ही पाहू शकता अशा रीतीने आपला शेंडासुद्धा चालू आहे. त्याचबरोबर जे फ्लॉवरिंग निघत आहे किंवा जे फुलकळी निघत आहे त्याचं चांगल्या रीतीने सेटिंग होत आहे. त्याच्याबरोबर आपण दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन दिली की पहिलं ड्रिपचे ॲप्लिकेशन आपण तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम नायट्रेट याचं दिलं, त्याच्यानंतर झिरो साठ वीस व मॅग्नेशियम सल्फेट याचं आपण ड्रिपच्या माध्यमातून दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळी अशा रीतीने अशा रीतीने आपणाला मालाचा आकार तयार होईल किंवा अशा रीतीने आपणाला फळ सेटिंग हे चालू होईल त्यावेळी तुम्ही प्रामुख्याने पोटॅशियम सोनाईट व बोरॉन याचं त्याच्यानंतर ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्यामुळे चांगल्या रीतीने मालाची फुगवण असेल किंवा चांगल्या पद्धतीने मालाला गर भरणे, वजन मिळणे हे तुम्हाला मिळणार आहे. हे तीन ड्रिपची ॲप्लिकेशन झाली. त्याच्यानंतर तुम्ही पहिली फवारणी झाली की ज्याच्यामध्ये आपणाला आपण पाहू शकता अशा रीतीने ज्यावेळी पानांच्या वाट्या होत आहेत किंवा खालची पानं अशा रीतीने गोळा होत आहेत त्यावेळी तुम्हाला प्रामुख्याने पहिली फवारणी द्यायची की आब्यासिन निमतेल याची फवारणी द्यायची. त्याच्यानंतर तुम्ही जी फुलकळी निघणार आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे, तसेच नवीन फुलकळी निघली पाहिजे. त्याच्यासाठी प्रति लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम तुम्हाला याराचं बड बिल्डर, त्याच्यासोबत ॲग्रेसी ॲग्रो या कंपनीचं जे नवीन मार्केटमध्ये आलेलं टॉनिक आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड असेल किंवा विविध अन्नद्रव्यांचं मिक्सचर पाहायला मिळतं, ते प्रति लिटर पाण्यासाठी दोन एम एल, त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस हे खत प्रति लिटर पाण्यासाठी चार ग्रॅम व एखादं कॉन्टॅक्टमधील बुरशीनाशक मग बावीस टीन घेऊ शकता किंवा एम पंचेचाळीस घेऊ शकता किंवा झेड अठ्ठ्याहत्तर घेऊ शकता. याच्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक घेऊ शकता. अशी असा स्प्रे द्यायचा आहे की ज्यामुळे तुम्हाला नवीन फ्लॉवरिंग निघणार आहे, निघालेल्या फुलकळी तुम्हाला चांगल्या रीतीने सेटिंग होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही प्रामुख्याने ज्यावेळी थ्रिप्स असेल किंवा फळातील आळी असेल किंवा नागाळी असेल याच्या नियंत्रणासाठी तुम्ही प्रामुख्याने प्रोक्लेमचा हात घेऊ शकता किंवा चांगल्या पद्धतीने थ्रिप्स जास्त प्रमाणात जर असेल तर तुम्ही ग्रासिया असेल किंवा सिमोडिस याचासुद्धा तुम्ही स्प्रे घेऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या रीतीने फ्लॉवरिंग निघणार आहे, सेटिंग चालू होणार आहे. मग बोराच्या आकारात ज्यावेळी माल तयार होणार आहे त्यावेळी प्रामुख्याने फळातील आळी असेल किंवा फळ पोखरणारी आळी हिचा जर प्रादुर्भाव जाणवत असेल तर त्यावेळी तुम्ही चांगले इन्सेक्टिसाईड वापरायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला थ्रिप्सचा व जे फळातील आळी किंवा आळीवर्गीय कीटकांचा चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळाला पाहिजे. या दोन फवारणी असतील किंवा तीन फवारण्या तुम्ही करा, चांगल्या रीतीने खतांचं मॅनेजमेंट ठेवा. व ज्यावेळी आता ह्या प्लॉटलासुद्धा आपणाला पाहिजे जसं पाण्याचं नियोजन नाही किंवा पाणी थोडंफार कमी प्रमाणात आहे, त्यामुळे प्लॉटची डेव्हलपमेंट असेल किंवा ग्रोथ हे आपणाला जास्त प्र प प्रमाणात झालेली पाहायला मिळत नाही. मागील दोन व्हिडिओ बघू शकता, त्याच्यानुसार आपणाला प्लॉटची जी ग्रोथ आहे आत्तापर्यंत प्लॉट हा तारेपर्यंत जायला पाहिजे होता, परंतु पाण्याचं थोडं पाणी कमी असल्यामुळं आपल्याला प्लॉटची ग्रोथ व आपण जी खतं देतोय ते आपण थोडं थोडं गॅपने देतोय, कारण पाणी आपल्यापाशी कमी असल्यामुळे आपण खतांचं नियोजनसुद्धा जे आपण खतं तीन ते चार दिवसाला द्यायला पाहिजे ते आपण पाच ते सहा दिवसानंतर खतांचं ॲप्लिकेशन देत आहे. त्याच्यामुळे आपणाला जी प्लॉटची ग्रोथ असेल ही पाहायला मिळत आहे. तर तरीसुद्धा तुम्ही फ्लॉवरिंग पाहू शकता, अशा रीतीने फुलकळी असेल किंवा जी निघालेली फुलकळी आहे त्याचं सेटिंग असेल हे तुम्हाला पाहायला मिळत आहे. पूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही फ्लॉवरिंग असेल किंवा सेटिंग हे पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी ह्या स्टेजला प्लॉट येतो त्यावेळी आपणाला कशा पद्धतीने अन्नद्रव्याचं मॅनेजमेंट असेल किंवा खतांचं मॅनेजमेंट व फवारणीचं मॅनेजमेंट हे केलं पाहिजे त्याच्याविषयी चर्चा केली. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.